जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निकमवस्ती या शाळेला महाराष्ट्रामध्ये गरीब विद्यार्थ्यांसाठी काम करणारी सेवा सहयोग संस्था पुणे यांच्यामार्फत सालाबादाप्रमाणे सारंगजी वाबळे संचालक व दिनकरराव बच्चन निकम यांच्या हस्ते सुरेगावमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांना दरवर्षी शालेय किट, दप्तर किट गरीब विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येते. सुरेगावचे भूमिपुत्र सारंगजी वाबळे संचालक सेवा सहयोग संस्था पुणे यांनी सुरेगाव निकमवस्ती सुरेगाव मोतीनगर चाळी झोपडी जिल्हा परिषद शाळेला दप्तर किट वाटप करण्यात आले. संस्थेचे संचालक सारंगजी वाबळे यांनी निकमवस्ती शाळेला तेवीस दप्तर किट मोफत वाटप करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की सेवा सहयोग संस्थेमार्फत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निकमवस्ती शाळेला सुरेगावचे भूमिपुत्र माननीय सारंगजी वाबळे संचालक सेवा सहयोग संस्था पुणे यांनी माननीय मुख्याध्यापक रमेश निकम सर यांना गरीब विद्यार्थी तेवीस विद्यार्थ्यांना शाळा किट मोफत वाटप करण्यात आले. यावेळी माननीय देशाचे संरक्षण करणारे नुकतेच निवृत्त झालेले माझे मित्र, शाळेमधील सर्वात जुने निव मित्र निवृत्ती होत असताना सुभेदार मेजर संतोष जाधव यांनी शब्द दिला होता की शाळेसाठी मी काहीतरी करण्याची मला संधी द्या आणि त्यांनी शाळेला सतरा हजाराचा कलर प्रिंटर मोफत त्यांनी घोषणा करण्यात आली. त्यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे कार्यक्रमाचे अध्यक्ष दिनकरराव बच्चन निकम, कैलास कदम, केशव निकम, सुरेगाव ग्रामपंचायतच्या सदस्य उज्ज्वला महेश निकम, कार्यक्रमाचे उपाध्यक्ष प्रकाश लक्ष्मण निकम, पत्रकार नवनाथ वाघ, त्याचप्रमाणे आरोग्य अधिकारी वैभव सोळशे, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य मनीषा सोनवणे, शैलेश निकम यांच्या प्रमुख उपस्थितीत शालेय किट वाटप करण्यात आले. त्यानंतर सारंग वाबळे यांनी आपल्या मनोगतात सांगितले, जिल्हा परिषद बारा जिल्हा परिषद शाळेला कॉम्प्युटर टेबल, त्याचप्रमाणे स्टेशनरी सालाबादाप्रमाणे सात वर्ष सुरेगावमधील चारही शाळेला दप्तर किट वाटप करण्यात आले. शिवाय या शाळेला दप्तर किट वाटप केली. मुख्याध्यापक रमेश निकम सर व त्यांचे शिक्षक यांनी सारंगजी वाबळे यांचे आभार मानले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुलजी भागवत सर केले तर आभार उज्ज्वला निकम ग्रामपंचायत सदस्यांनी मानले. बहुजन आवाज चोवीस तास न्यूज साठी नवनाथ वाघ, कोपरगाव प्रतिनिधी.
आमच्या निकमवस्ती या एकदम आदिवासी शाळेला जे शाळेने दरवर्षी मदत करतात, त्यांच्यानी इथूनही पुढे चालू साली मदत करावी अशी त्यांना विनंती करून त्यांचे आभार मानतो.
सहयोग संस्थेच्या माध्यमातून दोन हजार अठरा पासून आपण ह्या शाळेला दररोज स्कूल किट देत असतो. सेवा सहयोग संस्थेचा उद्देश हाच आहे की ज्या मुलांना शिक्षणापासून वंचित असतात आणि मुलं हुशार असतात, पण त्यांना शैक्षणिक साहित्य आणि तशा सुविधा उपलब्ध नसल्यामुळं ते शिकू शकत नाही, तसं गायडन्स नसतं. संस्थेच्या माध्यमातून मुलांचं शिक्षण याकडे लक्ष दिलं जातं. तर दोन हजार सतरा अठरा पासून दोन हजार अठरा पासून या शाळेला आपण दिलेले आहेत स्कूल किट. तसंच आता <clears throat> त्यांना कम्प्युटर दिलेले आहेत. आता त्यांना प- जवळजवळ एक दहा कम्प्युटर बसवतील असा सेट दिलेला आहे, कम्प्युटरचं फर्निचर दिलेलं आहे. त्यानंतर कोविडच्या काळामध्ये काढे, त्यानंतर आपण यांना लायब्ररीचा सेट दिलेला आहे. हे आतापर्यंत आपण मदत केलेली आहे आणि तो लायब्ररीचा सेट व्यवस्थित चालला तर अजून एक मोठी लायब्ररीचा आपल्याला पुढचं द्यायचं प्रोव्हिजन आहे. तर शिक्षणाचं, ज्या मुलांचं शिक्षण जर व्यवस्थित झालं आणि यातले जे स्कॉलर विद्यार्थी आहेत, ज्या मुद्दा ज्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते, ज्यांचं नाव आहे, तर त्यांनाही आपण मदत करतो. तर या पद्धतीनं अखंडित काम सेवा सहयोगच्या माध्यमातून चालू आहे.
आपली जी संस्था आहे ती पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे का म- भारत पूर्ण ऑल इंडिया?
महाराष्ट्रात, भारताच्या बाहेरही, महाराष्ट्राच्या बाहेरही काम चालतं. आता <clears throat> यामध्ये कसं आहे, जास्त आपण वनवासी क्षेत्रामध्ये काम करतो. आता ही इथं जे आहे हे सगळे जे मुलं आहेत, हा आदिवासी क्षेत्र आहे, इथले मुलं आहेत. या मुलांना म्हणजे यांचे जे पा जे पालक असतात हे बाहेर दररोज रोजंदारीवर जातात, त्यांचं दररोजचं म्हणजे पोट भरणं हे असतं आणि मुलांना शिक्षणासाठी तेवढं लक्ष देऊ शकत नाही. तरी सरकारी आता सुविधा खूप चांगल्या झालेल्या आहेत, पण <clears throat> जेव्हा सुविधा नव्हत्या तेव्हापासून आपण काम करतोय. आणि आता आपण सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून पुस्तकं मिळतात पण वह्या मिळत नाही. त्यानंतर जे कंपास वगैरे बाकीच्या गोष्टी आहेत, दप्तर मिळत नाही, तर ते दप्तर आपण सेवा सहयोग संस्थेच्या माध्यमातून देतो. तसंच कम्प्युटर, फर्निचर, ज्या पद्धतीनं शाळेची जी जी रिक्वायरमेंट आहे त्या पद्धतीनं आपण मदत करतो.
आज कोपरगाव तालुक्यामध्ये किती ठिकाणी आपण वा- वाटप करून देतो?
कोपरगावमध्ये आपण आता पाच शाळांमध्ये करतोय वाटप इथल्या. तसंच आपल्या महाराष्ट्रात सगळीकडे आता जळगावमध्ये जवळजवळ वाटप झाली, त्यानंतर पुण्याच्या आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये वाटप करतो. असं महाराष्ट्रात खूप ठिकाणी आपले वाटप चालू आहे.
म्हणजे भविष्यात पूर्ण महाराष्ट्रामध्ये हळूहळू हे आपलं
हळूहळू जिथं जिथं गरज आहे, ज्या ज्या ठिकाणी वंचित क्षेत्र आहे, ज्या ठिकाणी अशा ठिकाणी आपण जाऊन मदत करतो, ज्या ठिकाणी खरंच गरज आहे अशा ठिकाणी.
नमस्कार, मी सुभेदार संतोष जाधव नुकतेच अठ्ठावीस वर्ष पूर्ण करून मिलिटरीमधून सेवानिवृत्त झालेलो आहे आणि श्री रमेशजी निकम, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा सुरेगाव वस्ती, हे माझे क्लासमेट होते. त्यांच्या ओळखीनं येता जाताना ते मला रोज म्हणतात, नमस्कार मेजर, नमस्कार या. पण तसं काही योग आलेला नव्हता की कसं जायचं व तिथं. पण आज योगायोगानं बघा दप्तर वाटप केलं. श्री सारंगी वाबळे, संचालक सेवा संघ, सेवा सहयोग संस्था, त्यांचं खूप योगदान लाभलेलं आहे या शाळेला.
हम्म.
आणि बाकीच्या पण बारा शाळात मी ऐकलेलं आहे, आज पहिल्यांदाच त्यांची गाठ झाली, पहिल्यांदाच त्यांची ओळख झाली. त्यांनी खूप योगदान दिलेलं आहे या शाळेला आणि त्यांनी मुख्याध्यापकांनी आग्रह केला होता की तुमचं काय शाळेला काही विद्यार्थ्यांना एक असे काही उपयुक्त वस्तू द्या, तर त्यांनी प्रिंटरचं आवाहन केलं होतं, तर मी ते दिलेलं आहे. त्यांचं खूप खूप धन्यवाद.
आजचे अध्यक्ष अ, स्थान अ, दिनकर अ, बाबा आणि अ, खरंच अ, सारंगजी वाबळे सर यांचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. खरंच ते अनाथ मुलांना आणि अ, गोरगरीब मुलांना खूप अ, साहित्य त्यांनी वाटप केलेले आहे आणि नक्कीच त्यांच्या शाळे त्यांच्यामुळे नक्कीच प्रत्येक शाळेची सुधारणा झालेली आहे. त्याच्यामुळे मी विशेषतः सारंगजी वाबळे सर यांची मनापासून आभार मानते.